सातपुड्यातील उंच शिखरावर जाऊन रोवला राजेश पाडवी यांचा विजयी ध्वज. मोड तळोदा शहादा मतदारसंघातील विधानसभेच्या निवडणुकीत आपला नेता निवडून यावा यासाठी कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी पूजा अर्चना, नवस संकल्प इत्यादी केल्याचे दिसून आले. या दरम्यान असेच एका अवलिया पठ्याने विधानसभेच्या निवडणुकीत उभे असलेले उमेदवार राजेश पाडवी हे निवडून यावे यासाठी सातपुड्यातील चौथ्या पर्वतरांगामधील सर्वात उंच शिखरावर विजयध्वज फडकावून तेथील अस्तंबा महाराज यांच्या स्थानावर जाऊन पूजा अर्चना, आरती, नवस फेडण्याचा संकल्प केला होता, तो पूर्ण झाला. अस्तंबा शिखर हे तळोदा धडगाव तालुक्याच्या सीमारेषेवर असून सातपुड्यातील पर्वतरांगामधील चौथ्या रांगेत आहे. हे शिखर सर्वात उंच असून साधारण 4500 फूट उंच आहे. हे ऐतिहासिक ठिकाण असून नंदुरबार जिल्ह्यातील व जिल्हाबाहेरील भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी Diwali चा धनयात्रेच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक व पर्यटक हजेरी लावत असतात. त्यामुळे या ठिकाणाला तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झाला आहे. या दरम्यान तळोदा शहरातील अजित पवार यांनी दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी देखील Diwali च्या धनयात्रेच्या दिवशी येथे भेट देऊन अस्तंबा महाराज यांच्या स्थानावर पूजा अर्चना केली होती. या दरम्यान विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यामुळे आपला नेता आमदार म्हणून दुसऱ्यांदा विजयी व्हावा यासाठी नवस केला. उमेदवार राजेश पाडवी हे निवडून आल्यास पुन्हा या ठिकाणी पायी देऊन पूजा अर्चना, आरती करत श्रीफळ फोडण्याचा संकल्प केला आणि तो संकल्प शनिवार रोजी पूर्ण झाल्याने तो नवस पूर्ण करण्यासाठी अजित पवार, भाऊ अनिल पवार, मुलगा उदय पवार, संदीप पवार, सूर्यकांत पवार, गणेश पवार यांनी अस्तंभाच्या उंच शिखरावर जाऊन पंचदीपक लावून ध्वज फडकवला.